नाव मोहम्मद अजमल आमिर Kasab, पण आयडीवर तर नाव होतं समीर दिनेश चौधरी, धर्म हिंदू, राहणारा बँगलोरचा आणि त्यासोबतच हातात भगवा धागा सुद्धा होता. आता तुम्हाला वाटेल हे काय नवीन आणलंय, पण या गोष्टी त्यांनी उजागर केल्या आहेत जे 26/11चा दहशतवादी हल्ला इन्व्हेस्टिगेट करत होते, ते म्हणजे joint commissioner of police Rakesh Maria. Rakesh Maria यांनी आपली ऑटोबायोग्राफी लिहिली होती, let me say it now. यामध्ये या सगळ्या गोष्टी त्यांनी लिहिल्या आहेत. यासोबतच कसाबच्या इंटरोगेशन मधून काय काय कळलं, 26/11 हल्ला हिंदू दहशतवाद म्हणून दाखवण्याचा प्रयत्न होता का, या सर्व विषयांवर एक नजर टाकूया. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja.
Pakistani terrorists inflicted the dastardly 26/11 terror attacks on Mumbai in 2008.
Maria ने अपनी आत्मकथा let me say it now में 26/11 मुंबई हमले को लेकर सनसनीखेज बातें लिखी हैं. Rakesh Maria के मुताबिक पाकिस्तानी खुफिया एजेंसी आईएसआई ने 26/11 हमले को हिंदू आतंकवाद का रूप देने की साजिश रची थी.
26 नोव्हेंबर 2008 ला रात्री 9 नंतर मुंबईवर Lashkar e Taiba या दहशतवादी संघटनेच्या 10 दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्यांचे टार्गेट होते Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Taj hotel, Leopold cafe, Oberoi hotel, Cama hospital आणि नरिमन हाऊस. CSMT ला दहशतवादी अबू इस्माईल खान आणि Ajmal Kasab यांनी फायरिंग सुरू केली. यामध्ये जवळपास 58 लोकांचा जीव गेला होता. याच दरम्यान मुंबई मिररचे फोटो जर्नलिस्ट सेबॅस्टियन डिसुजा यांनी हिंमत करून अजमल कसाबचा एक फोटो काढला. हाच तो फोटो. आता या फोटोमध्ये वेगळं काय, तर कसाबच्या हातात असलेला हा भगवा धागा, ज्याला हिंदीत कलावा सुद्धा म्हणतात. सहसा मुस्लिम तरुण आणि त्यात पाकिस्तानी लोक अशा प्रकारचे धागे हातात घालत नाहीत. मग कसाबने का घातला, यावरून मोठा प्रश्न उपस्थित झाला होता. याचाच खुलासा पुढे त्याच्या इंटरोगेशन मध्ये झाला. कसाबकडे काही गोष्टी सुद्धा सापडल्या होत्या. त्यात एक आयडी सुद्धा होता, ज्यावर नाव होतं समीर दिनेश चौधरी, बँगलोरचा रहिवासी आणि तो अरुणोदय डिग्री कॉलेजमध्ये शिकायला होता असं त्यावर होतं. आता या गोष्टी उजागर कुठून झाल्या, तर 2020 साली ऑफिसर Rakesh Maria यांची ऑटोबायोग्राफी प्रकाशित झाली होती, जिचं नाव होतं let me say it now. यामध्ये त्यांनी हे सगळे खुलासे केले होते आणि बऱ्याच गोष्टी त्यांना कसाबकडूनच कळल्या, म्हणजे हे आयडी आणि भगवा धागा या सगळ्या गोष्टी. मारिया यांनी या पुस्तकात स्वतः असं कोट केलेलं आहे की हा हल्ला हिंदू दहशतवाद म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. जर त्यावेळी Kasab त्या फेक आयडी सोबत मेला असता तर टीव्ही मधल्या हेडलाईन्स हिंदू दहशतवाद्यांनी मुंबईवर हल्ला केला अशा आल्या असत्या. Kasab मरावा यासाठी स्वतः ISI आणि Lashkar e Taiba सुद्धा प्रयत्न करत होते. त्यासोबतच दाऊद गँगकडे त्याला मारण्याची जबाबदारी देण्यात आली होती, कारण जोपर्यंत तो जिवंत आहे तोपर्यंत काही ना काही पुरावे देतच राहणार. यासाठी मारिया यांच्या आदेशांमुळे त्याला जिवंत ठेवलं होतं. Kasab सोबतच इतर 10 दहशतवाद्यांची फेक आयडी होते आणि सर्वांना तिथून अशी ऑर्डर आली होती की तुम्ही शहादत मिळवायचीच, म्हणजे तिथे मरायचं. पण Kasab एकटा जिवंत सापडल्याने कितीतरी गोष्टींचा सुगावा लागला.
त्यांनी आपल्या पुस्तकात या गोष्टी सुद्धा सांगितल्या होत्या की कसाबला कशा प्रकारे भारताबद्दल फार चुकीची माहिती दिली गेली होती. त्याला टेररिस्ट कॅम्पमध्ये सांगितलं गेलं होतं की भारत आणि भारतीय आपले शत्रू आहेत. भारत, अमेरिका आणि इस्रायल हे इस्लामचे शत्रू आहेत. भारतात मुसलमानांना नमाज पढायला दिली जात नाही, मशिदींना टाळे लावलेले आहेत. क्राईम ब्रांचच्या लॉकअपमध्ये असताना त्याला अजान ऐकायला यायची, पण ते खोटं आहे असं तो म्हणत राहायचा. त्यामुळे स्वतः मारिया आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर रमेश महाले यांनी पोलिसांच्या गाडीतून त्याला मेट्रो जवळच्या मशिदीजवळ नेलं आणि दाखवलं की इथे सर्व मुस्लिम नमाज पढतात आणि कोणी त्यांना रोखत नाही. राकेश मारिया यांच्याशिवाय 26/11 अनेक पुस्तकं आली होती. त्यातली दोन पुस्तकं म्हणजे हू किल्ड करकरे आणि 26/11 RSS की साजिश. हू किल्ड करकरे हे पुस्तक रिटायर्ड IPS officer SM Mushrif यांनी लिहिलं होतं. यामध्ये त्यांनी असं क्लेम केलं होतं की Hemant Karkare यांना लागलेली गोळी ही Kasab किंवा अबू इस्माईलच्या बंदुकीतली नव्हती, तर ती RSS समर्थक एका पोलीस अधिकाऱ्याच्या बंदुकीतली होती. याशिवाय काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मध्यंतरी अशा प्रकारची स्टेटमेंट दिली होती. आता इथे पुस्तकाचे लेखक मुश्रीफ यांनी शहीद करकरे आणि RSSचं कनेक्शन का लावलं, कारण मालेगाव ब्लास्टचे इन्व्हेस्टिगेशन सुद्धा करकरे करत होते. याचवेळी त्यांनी साध्वी प्रज्ञा, कर्नल पुरोहित, दयानंद पांडे या लोकांना अटक केली होती. त्यामुळे करकरे यांना RSSच्या समर्थकाने गोळ्या घातल्या असा तर्क लेखक मुश्रीफ यांनी लावला होता. आणि सोबत त्यांनी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यावरही बरेच आरोप केले होते. पण जर आपण तो प्रसंग पाहतो तर त्या दिवशी पोलिसांच्या क्वालिस गाडीत होते ATS प्रमुख Hemant Karkare, additional CP Ashok Kamte, inspector Vijay Salaskar, ASI Balasaheb Bhosale, operator Yogesh Patil, Jaywant Patil आणि हवालदार अरुण जाधव अशी 7 जण क्वालिस गाडीत होते. जेव्हा त्यांची गाडी CSMT जवळच्या रंगभवन इथे पोहोचली तेव्हा बाहेरून अबू इस्माईल खान आणि कसाबने गाडीवर फायरिंग सुरू केली. इथून गाडीतूनही 4 पोलिसांनी फायरिंग सुरू केली. मात्र या फायरिंगमध्ये करकरे, कामटे, साळसकर आणि इतर 2 पोलीस शहीद झाले. मात्र अरुण जाधव आणि PSI Yogesh Patil अजूनही जिवंत होते. अरुण जाधव यांच्या हातावर आणि खांद्यावर अशा 5 गोळ्या लागल्या होत्या. त्यांचीच एक गोळी कसाबच्या हाताला चाटून गेली होती, ज्यामुळे तो जखमी झाला होता. यानंतर ते क्वालिस जवळ आले. त्या दोघांनी करकरे, कामटे आणि साळसकर यांचे मृतदेह गाडीतून बाहेर काढले, गाडीचा ताबा घेतला आणि ते पुढे निघाले. याच दरम्यान योगेश पाटील यांचा फोन वाजला तर कसाबने त्यांच्यावरही फायरिंग केली. हा फोन त्यांच्या वडिलांचा होता आणि त्यांनी आपल्या मुलाच्या काळजीपोटी विचारपूस करण्यासाठी तो फोन केला होता. आता सगळे शहीद झाले होते, फक्त अरुण जाधव जिवंत होते, पण जखमी अवस्थेत ते स्टेनगन उचलू शकत नव्हते. पुढे पोलिसांच्या गाडीचा टायर पंक्चर झाला होता. त्यानंतर अबू इस्माईल आणि कसाबने ती गाडी थांबवली आणि पुढे एका कपलची स्कोडा गाडी मिळवली. आता ही सगळी आपबीती ज्यांनी सांगितलेली आहे ते अरुण जाधव स्वतः त्यावेळी करकरे आणि इतर पोलिसांसोबत होते, खुद्द जखमी झाले होते. त्यामुळे अरुण जाधव यांच्या स्टेटमेंट खोटे असतील हा प्रश्नच उद्भवत नाही. अरुण जाधव यांचे बरेच इंटरव्ह्यू आहेत, तुम्ही ते पाहू शकता.
पण दुसरीकडे हा प्रश्न निर्माण होतो की मग मुश्रीफ यांनी कोणत्या पुराव्यांच्या आधारावर पुस्तकात असं लिहिलं की ATS प्रमुख Hemant Karkare यांना RSSच्या समर्थकांनी गोळ्या झाडल्या. अनेकांनी मुश्रीफ यांच्या या पुस्तकाबाबत तक्रारी सुद्धा दाखल केल्या होत्या, तर अनेकांनी याला बेसलेस सुद्धा ठरवलं होतं. दुसरीकडे लेखक अझीज बर्नी यांनी एक पुस्तक काढलेलं होतं, 26/11 RSS की साजिश. यामध्ये त्यांनी असं क्लेम केलं होतं की 26/11चा हल्ला RSS ने केला होता. त्यांच्या पुस्तक प्रदर्शनाला स्वतः काँग्रेसचे दिग्गज नेते दिग्विजय सिंग सुद्धा उपस्थित होते. मात्र नंतर RSS ने अझीज बर्नी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि अझीज बर्नी यांनी RSS ची माफी मागितली होती. मुळात इथे प्रश्न कोणत्याही धर्माचा नाही, तर इथे प्रश्न आहे देशाच्या सुरक्षेचा, भारतीयांचा आणि जे वीर शहीद झाले त्यांचा. पण 26/11 सारख्या संवेदनशील विषयाला धार्मिक रंग का दिला गेला, याच्या मागे नेमकं कोण होतं, कोण आहे, हे अजूनही कोडच आहे. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.